जय हिंद विद्यार्थी मित्र. नुकताच काल अग्निवीर इंडियन आर्मीचा निकाल जाहीर झाला आणि यामध्ये लेखी परीक्षा पास झालेल्या विद्यार्थ्यांचा आज आपण इथं सर्वच आपल्या समर्थ करिअर अकॅडमीच्या वतीनं आपल्या अकॅडमीतले जे विद्यार्थी या अग्निवीर परीक्षेत पास झाले त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून एकदा अभिनंदन करायचं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकताय, हे जे पुढे उभे राहिलेले विद्यार्थी आहेत या सर्वांचंच या परीक्षेत लेखी परीक्षेत सिलेक्शन झालेलं आहे आणि आता नुकताच नऊ ऑगस्ट पासून यांचा मैदानी परीक्षा देखील चालू होणार आहे. तर आपण यांचं नाव फक्त आता जाणून घ्या. नाव?
अमरानंद शिंदे, वेदांत क्षीरसागर, सुनील सगर, प्रथमेश गायकवाड, काळे कैलास,
अमर शिंदे, वेदांत क्षीरसागर, सुनील सगर, प्रथमेश गायकवाड, काळे कैलास, देवा ठोंबरे, विकास बळशेत्री, अतुल मासाळ, क्षितिज फडतरे, रितेश क्षीरसागर, सुहास शिंदे, पंकज गवळी या सगळ्यांचाच अग्निवीर मध्ये लेखी परीक्षेत सिलेक्शन झालेलं आहे.
विकास बळचत्री, अतुल मासा, क्षितिज फडतरे, रितेश क्षीरसागर, सुहास शिंदे, पंकज गवळी.
मैदानी परीक्षेसाठी फक्त दहाच दिवस बाकी आहेत. दहाच दिवसात आपल्याला मैदानी चांगली तयारी करायची आहे आणि नक्कीच आपण सगळे एक्सलंट रनिंग मारू, शंभर पैकी शंभर मैदानी मार्क घेऊन इंडियन आर्मी जाण्यास तुमचं स्वप्न पूर्ण होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.